Saundarmal. आज आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुक्यातील येरमाळा हद्दीमध्ये, येरमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वडवणी तालुक्यातील चिंचवण या गावातील मुलीचा इकडे बालविवाह होत होता आणि तो बालविवाह आम्हाला जसं समजलं आम्ही तसं अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांना कळवलं. त्याच्यामध्ये या सेलगाव या गावच्या ज्या ग्रामसेवक अधिकारी आहेत, ज्या बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहेत जाधव मॅडम, चाइल्ड लाईनचे अधिकारी आहेत राऊत सर आणि चव्हाण सर यांनाही कळवलं होतं रात्री. त्याच्यानंतर आम्ही हे क्षीरसागर सर म्हणून आहेत येरमाळा पोलीस स्टेशनचे, त्यांनाही आम्ही कळवलं होतं. त्यानंतर SP जे आहेत धाराशिवचे त्यांनाही कळवलं होतं, व्हॉट्सअपला मेसेज टाकला होता आणि 1098ला फोन करून ते कळवून बालविवाह होतोय म्हणून, आणि ते सगळे एव्हिडन्स बघून म्हणजे पुरावे बघून आम्ही ती प्रक्रिया केली होती. त्याच्यामध्ये मुलगी दुसऱ्या तालुक्यातली, दुसऱ्या जिल्ह्यातली होती आणि ती या तालुक्यात या जिल्ह्यात आलेली होती. गावातल्या वऱ्हाडी मंडळीला आणि इव्हन मुलाकडच्याही लोकांना माहीत नव्हतं असं त्यांचं म्हणणं होतं. आम्हाला फक्त सांगण्यात आलं होतं की मुलीची 12वी झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनाही माहीत नव्हतं की मुलगी अल्पवयीन आहे, म्हणजे 16.5 वर्षाचीच आहे मुलगी. तर आता सध्या मुलगी इथं आढळून आलेली नाही, कारण आज त्यांची रात्रीची हळदीची वगैरे पत्रिका होती, परंतु काही धार्मिक बाबी असल्यामुळे त्यांनी शनिवारची हळद आणि ते लावत नसल्यामुळे त्यांनी ती लावलेली नाहीये. परंतु आज त्यांच्या त्या मुलीचा बालविवाह इथं नियोजित होता, ते होणारच होता हे गावकऱ्याकडून कळलं आहे. आणि या निमित्ताने ग्रामसेवक मॅडम जे आहेत बालविवाह प्रतिबंधक अधिकारी, हे त्यांच्या ते थोडंसं आपल्याला सांगतील की तो कशा पद्धतीने आता त्यांनी पुढची कारवाई कशी होणार आहे किंवा काय करणार आहेत. अलीकडे
मी शेलगाव जहागीर येथील ग्रामसेवक आहे. तर शेलगाव जहागीर येथील मुलगा नियोजित वर होता. तरी म्हणजे इथल्या लोकांना अनभिज्ञ होते की मुलीचं वय कमी आहे. तर नवरदेवाच्या कुटुंबियांनी सांगितलं, ज्यावेळी आम्हाला कळालं मुलीचं वय कमी आहे तर आम्ही स्वतःहूनच सगळ्या विधी थांबवलेल्या आहेत आणि पुढची कुठलीही प्रोसेस आम्ही केलेली नाही आहे. तरी शेलगाव जहागीर येथील नवरदेवाच्या कुटुंबियाने अगदी चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि मुलीला 18 वर्ष होईपर्यंत आम्ही आता पुढे लग्न करणार नाही आहेत आणि जेव्हा मुलीला 18 वर्ष पूर्ण होईल त्यावेळेला आम्ही लग्न करू असं मुलीच्या मावशीने हमीपत्र दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही स्थळ पंचनामा केलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी त्या त्या विभागाला आम्ही स्थळ पंचनामा पाठवत आहोत.
मुलगी या जिल्ह्यातली नसल्यामुळे असं त्याच्यामध्ये असं होतं की मुलीचा जेव्हा बालविवाह थांबवला जातो तेव्हा संबंधित मुलीला बाल कल्याण समितीसमोर हजर करावं लागतं, परंतु ती मुलगी बीड जिल्ह्यातली असल्यामुळे कदाचित तिकडे त्यांना तो अहवाल पाठवावा लागणार आहे. त्यांचे ते कर्तव्यातल्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये आम्ही सामाजिक कार्यकर्ते जाणार नाहीत. परंतु सध्या तुर्तास हा बालविवाह थांबवण्यात आला आहे आणि याच्यामध्ये सुपरवायझर जे आहेत अंगणवाडीच्या, तर त्यासुद्धा इथे हजर होत्या, अंगणवाडी कार्यकर्त्या महिला त्यांनी सुद्धा हजर होत्या आणि त्यांनी या अगोदर सुद्धा एक बालविवाह इथला त्यांनी थांबवलेला आहे. म्हणजे आणि गावातल्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं आणि ते संबंधित विधी तुर्तास थांबवलेत. इव्हन मंडपवाल्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही हे केलं नाही, करणार नाही. आणि गावातल्या लोकांनी सुद्धा आता हे केलं की बाबा तुम्ही यापुढे मुलीची पत्रिका, आधार कार्ड वगैरे सगळं बघून हे करा. याच्यामध्ये येरमाळा पोलीस स्टेशनचे जे इथले बीट अंमलदार अधिकारी आहेत काळे सर, यांनी सुद्धा रात्रीपासून ते प्रयत्न करत आहेत. बालकल्याण समितीचे जे हे आहेत, काय म्हणतात राऊत सर आणि महिला बाल विकास विभागातले जे अधिकारी आहेत, या ना सर पुढे, हा या, तर यांनी सुद्धा जिल्ह्यामध्ये बालविवाह थांबवत आहेत आणि इथला हा बालविवाह थांबवण्यात आज यश आलेला आहे. आणि मुलगी 16.5 वर्षाची असल्यामुळे त्याच मुलीसोबत विवाह होईल, कारण सामाजिक काही गोष्टी असतात मुलीच्या बाबतीतल्या, तर त्यांनी सांगितलं आम्ही त्यानंतर तुमच्या साक्षीनं लग्न करू असं मुलाचे भाऊ म्हणतायत. तर आहे की नाही, तर मुलाचे भाऊ आपल्याला सांगतील की यानंतर बालविवाह हा याच्यानंतर ह्या 1-1.5 वर्षामध्ये होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हमीपत्रावर, स्थळ पंचनाम्यावर सह्या वगैरे सगळ्यांच्या झालेल्या आहेत. सो आजची ही घटना आणि आमच्यामुळं जी काही तुम्हाला हे झाला, मग त्रास झाला, तसदी झाली, त्याच्याबद्दल आम्ही तुमची माफी मी मनापासून मागते. कारण बालविवाह रोखण्यापाठीमागचे हाच आहे की विवाह थांबवणं नाही तर मुलीला शिक्षणाची संधी मिळावी, त्या संध्या मुलींना नाकारण्यात येत आहेत. म्हणून बालविवाह थांबवण्यासाठी सरकारनं पण कायदे कडक केलेले आहेत आणि त्याचे परिणाम मुलीच्या शरीरावर, लेकरांवर बऱ्याचशा गोष्टी होतात. म्हणून बालविवाह रोखणं गरजेचं आहे समाजामध्ये. म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते हे करतात. आणि काही गोष्टी नातेवाईक दुश्मनी असल्यामुळे सुद्धा काही कळवत असतात, काही गोष्टी ह्या पण आपण समजून घेऊ शकतो. परंतु फॅक्ट हे होतं की आज बालविवाह होता, त्या मुलीचं वय कमी होतं, त्याच्यामुळं जे काही आमच्याकडून जर त्रास काही झाला असेल, कारण हे अधिकारी सुद्धा कर्तव्य निभावत आहेत आणि आम्ही सामाजिक कर्तव्य निभावत आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडून काही जर त्रास झाला असेल तर त्याबद्दल आम्ही really very sorry. Thank you.